The Daily Update News.
गोवंशाच्या कत्तलीसाठी अवैध वाहतूक करणाऱ्यांविरुद्ध यवतमाळ जिल्हा पोलिसांची धडक कार्यवाही. तीन आरोपी अटक, 49,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. दिनांक 9/4/2025 रोजी आयशर वाहन क्रमांक MH 40 BG 7987 व आयशर क्रमांक MH 40 CT 8864 मध्ये अवैधरित्या बैलांना, गोवंश जातीच्या जनावरांना वाहनात कोंबून नागपूरकडून हैदराबादकडे कत्तलीकरिता वाहतूक करून घेऊन जात आहे, अशी माहिती प्राप्त झाल्यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक भोरकडे व त्यांची टीम यांनी देवधरी घाटात नाकाबंदी करून वाहनांची तपासणी केली. नागपूरकडून आयशर वाहन क्रमांक MH 40 BG 7987 येताना दिसून आले. सदर वाहन थांबवून वाहन चालकास नाव पत्ता विचारले असता चालकाने त्याचे नाव अब्दुल सादिक जाकीर, वय 22 वर्ष, राहणार आझाद नगर, नई बस्ती टेका, नागपूर, तालुका जिल्हा नागपूर व चालकाच्या बाजूला बसलेल्या इसमाने त्याचे नाव शेख आशिक फकरू कुरेशी, वय 37 वर्ष, राहणार वॉटर टँक जवळ समश तबरेज नगर, महेंद्रनगर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग, नागपूर असे सांगितले. सदर इसमांना वाहनामध्ये काय आहे याबाबत विचारपूस केली असता वाहन चालकाने उडवा उडवीची उत्तरे दिल्याने वाहनावरील ताडपत्री काढून बघितले असता सदर वाहनामध्ये 12 नग बैल, गोवंश जातीचे जनावरे एकमेकांवर पायाला पाय बांधून तसेच प्रत्येकाच्या गळ्यात आखूड दोरीचा फास आवळून आयशर वाहनाच्या पल्ल्याला बांधून एकमेकांवर कोंबून निर्दयतेने व क्रूरपणे चारा पाण्याची व्यवस्था न करता कत्तलीकरिता वाहून नेत असल्याचं आढळून आले. त्याच दरम्यान आयशर वाहन क्रमांक MH 40 CT 8864 हा नागपूरकडून येताना दिसून आल्याने सदर वाहनास हात दाखवून थांबवण्याचा इशारा केला असता सदर आयशर चालकाने दुर्लक्ष करून त्याच्या ताब्यातील वाहन भरधाव वेगाने व निष्काळजीपणे डिव्हायडरवर चढवून परत नागपूर रोडने वाहन पळवले. सदर वाहनाचा पाठलाग करून सहाय्यक पोलीस निरीक्षक भोरकडे व टीम यांनी ग्राम वेडशी येथे आयशर क्रमांक MH 40 CT 8864 या चालकास पकडले. त्याचे नाव पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव मोहम्मद जावेद खान, वय 37 वर्ष, राहणार मदन चौक, कामठी, तालुका कामठी, जिल्हा नागपूर असे सांगितले. सदर आयशर वाहनाची तपासणी केली असता वाहनामध्ये गोवंश जातीचे 12 नग बैल मिळून आले. सदर कार्यवाही माननीय श्री कुमार चिंता साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक यवतमाळ, माननीय श्री पियुष जगताप साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ, माननीय श्री रामेश्वर वैजने, उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा यांचे मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री भोरखडे, पोलीस हवालदार 1752 विनोद नागरगोजे, पोलीस नाईक 2386 सचिन नेवारे, पोलीस स्टेशन वडकी यांनी केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.